स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना ए आयचा आता वापर करावा, आधुनिक तंत्रज्ञानाचा निश्चितच फायदा होईल असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं. पंचम खेमराज तथा पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांचं काम चांगलं होतं. त्यांनी त्या काळात आरोग्य, शिक्षण, रस्ते अशा प्रश्नांना महत्त्व दिलं होतं, म्हणूनच त्यांना राजाराम असं म्हटलं जातं. त्यांची दूरदृष्टी त्यांच्या कार्यातून समजते असं मत त्यांनी व्यक्त केलंय. स्वर्गीय बापूसाहेब महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव येथील पंचम खेमराज महाविद्यालयात साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते.
बापूसाहेब महाराजांची पुण्यतिथीनिमित्त आपण सगळे जमलो आहोत, त्यांना नमन माझं. सन्माननीय व्यासपीठ, सर्व मान्यवर, उपस्थित सर्व विद्यार्थी, प्राध्यापक मंडळी, मला आपले जे कॉलेजचे प्राचार्य आहेत भारमल सर, आम्ही एका शाळेतले आहोत, त्यामुळं त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही साहेब आलंच पाहिजे. दोनदा म्हणजे हा सेकंड टाईम आहे, मी आणखी एकदा प्रयत्न त्यांनी केला होता पण ते झालं नाही त्यावेळेला, पण यावेळेला हा योग जुळून आला. मुलांशी बोलायला मला नक्की आवडेल, काही इश्यू नाही आहे याच्यामध्ये, परंतु त्यांचा म्हणजे आजचा माझा विषय जो आहे प्रशासकीय सेवांच्या म्हणजे माहिती त्या द्यावायची त्यांची इच्छा आहे, मला सांगितलं नाही एकदा तुम्हाला. पण राजे महाराजांच्या काळामध्ये बापूसाहेब महाराजांसारख्या राजांनी कल्याणकारी राज्य संकल्पना साधून लोकांचा कसा विकास होईल, त्यात सर्व प्रकारचे विभाग, शिक्षण, आरोग्य, रस्ते, लाईट या सगळ्यामध्ये त्यांनी काम केलं आणि म्हणून आपल्याला आज हे चांगलं बघायला मिळतं आहे. आपलं शासन लोकशाहीच्या राज्यामध्ये काम करताना सुद्धा आपल्याकडे ती संकल्पना घेऊन आपण काम करतो आहोत की आपल्याकडे कल्याणकारी राज्य संकल्पना आपल्याकडे आहे आणि त्याच अनुषंगाने लार्ज स्केलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकार वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांना कसा त्यांचं जीवन सुकर होईल हा प्रयत्न करत असतं आणि ह्या सगळ्या कामासाठी आपल्याला अधिकाऱ्यांची गरज पडते. प्रशासकीय सेवा I S असतील किंवा एम पी सी मार्फत असतील, डेप्युटी कलेक्टर असतील किंवा अन्य सगळ्या सेवा ज्या आहेत, आता आजकाल सगळीकडे कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे आणि स्पर्धेमध्ये कोण पुढे जाईल, जो नंबर जास्ती पाडेल तो यामध्ये जिंकतो. पण याचा अर्थ असा नाही की ज्यांना हे जमलं नाही किंवा ज्यांना हे प्रशासकीय सेवेमध्ये यायचं नाही, असे खूप वेगवेगळे विभाग आहेत ज्यामध्ये आपल्याला काम करता येऊ शकतं. लोकांनी थ्री इडियट्स बघितलं आहे, सगळ्यांनी बघितलं असेल थ्री इडियट्स बघितलंय ना? काय त्यातले मेसेज काय आहे त्यामध्ये? एक्सलन्स करा, काबिल बनो, कामयाब हो जाओगे. तर काबिलियत जी यायची ते आपल्याला ते आपल्या अंगात जे गुण आहेत ते घेऊन पुढे गेलं तर काबिलियत येईल. आणि तुम्ही जेवढे काबिल व्हाल म्हणजे कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला ते एक्सलन्स तुम्ही जर गाठला तुम्हाला तर तुम्हाला कुणीच अडवणार नाहीये. तेव्हा आपल्यात काय आहे हे बघा.
बाजूचा करतो आहे किंवा पालकांनी सांगितले म्हणून. आता काय झालं, हल्ली काय झालं, पालकांच्या अपेक्षा वाढल्या मुलांच्याकडून, किंवा मला जमलं नाही किंवा माझ्या परिस्थिती मला करता नाही आलं तर माझ्या मुलांनी ते करावं. पालकांनी हा विचार केला पाहिजे की मुलाला काय आवडतंय आपल्या. आता तुम्ही आता ह्या कॉलेजला आला तर म्हणजे तुमचा तुमचं त्या स्टेटस या पुढे आला जरासं. आता मी तसं म्हणतो की शाळेमध्ये असतानाच आपल्याला आयक्यू टेस्ट करून घ्यायला पाहिजे, आपल्याकडे ॲप्टिट्यूड टेस्ट करून घ्यायला पाहिजे की ह्या मुलाला काय आवडतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.